डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठात विद्यार्थ्यांसमोर समस्यांचा डोंगर उभा आहे, परंतु विद्यापीठ प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. या विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आमचे प्रतिनिधी राज बनकर काय म्हटले बघूयात.
आज आपण आलेलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये. येथे हजारो वि- विद्यार्थी शिक्षण घेतात आणि हजारो विद्यार्थ्यांच्या हजारो समस्या आहे. तर चला जाणून घेऊया विद्यार्थ्यांच्या समस्या. आपलं नाव?
गणेश शिंदे.
आपल्या काय समस्या आहे विद्यापीठामध्ये?
विद्यापीठामध्ये तसं पाहिलं तर अनेक समस्या आहे. मराठवाड्यात प्रचंड दुष्काळ पडलेला आहे. marathwada ओल्या दुष्काळानं होर होर होरपळून निघालेला आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांची प्रथमतः फीस माफी व्हायला हवी. त्यानंतर विद्यापीठामध्ये कुठल्याही विद्यार्थ्यांना विद् हे नाही, हॉस्टेल नाही आहे. मागेल त्याला हॉस्टेल हवं, मागेल त्याला कमवा शिका योजनेचा लाभ मिळायला हवा. हा लाभ मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांची इथली खर्च पॉकेटमनी तो भागेल आणि खऱ्या अर्थानं मराठवाड्याला शिक्षणाची वाचा फुटेल असं मला वाटतं.
हॉस्टेल तसेच कमवा व शिका या योजना चांगल्या पद्धतीने राबवाव्या. आपलं नाव?
मी अरुण मते, मी इथे पॉलिटिकल सायन्स विषयामध्ये पी एच डी करतो.
आपल्याला काय वाटतं, विद्यार्थ्यांच्या समस्या काय असेल आणि प्रशासनाने कोणते निर्णय घेतले पाहिजे त्याचे विद्यार्थ्यांच्या फायदेशीर ठरेल?
आता दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर सरांनी सांगितल्याप्रमाणे सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांचं शुल्क माफ करण्यात यावं अशा पद्धतीचं निवेदन आम्ही इथे आयुक्तांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. तसं आम्ही ते निवेदन कुलगुरूंच्या मार्फतही त्यांना देणार आहोत. खरं म्हणजे आता दुष्काळी ओला दुष्काळ या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्याचे सर्व प्रकारचं शैक्षणिक शुल्क माफ होणं गरजेचं आहे. आणि विद्यापीठ कॅम्पसचा जो विषय आहे तर कॅम्पसमध्ये इथे विद्यार्थ्यांना अनेक समस्या आहेत. त्याच्यामध्ये वसतिगृहाची त्यांची समस्या आहे. मागेल त्या विद्यार्थ्याला म्हणजे जो विद्यार्थी अर्ज करतोय वसतिगृहासाठी त्या प्रत्येक विद्यार्थ्याला वसतिगृह देण्यात आलं पाहिजे अशी मागणी आहे. आज अनेक विद्यार्थ्यांना वसतिगृह मिळालेलं नाहीये आणि जेव्हा वसतिगृहाची समस्या घेऊन विद्यार्थी इथल्या संबंधित अधिकाऱ्याकडे जातात तेव्हा इथे रेक्टर आहेत सतीश दांडगे सर, त्यांच्याकडे गेल्यानंतर ते म्हणतात की हा विषय माझ्या अखत्यारीत नाहीये आणि ते ते हेड रेक्टर आहेत विद्यापीठाचे आणि तेच म्हणतात की हा विषय माझ्या अखत्यारीत नाही, तुम्ही कुलसचिवाकडे जा. आणि जेव्हा विद्यार्थी कुलसचिवाकडे जाण्यासाठी मेन बिल्डिंग कसे जातात तर तेव्हा ते गेट जे आहेत ते विद्यार्थ्यांसाठी सताट बंद केलेले असतात. तिथे कुलूप लावलं जातं आणि विद्यार्थ्याला आतमध्ये जाऊ दिलं जात नाही. विद्यार्थ्यांना कुणीच प्रशासनामध्ये मेन बिल्डिंगचे जे अधिकारी आहेत ते भेटत नाही आहेत. अशा पद्धतीचा अनागोंदी कारभार इथे सुरू आहे आणि विद्यार्थ्याच्या समस्या अनेक आहेत. वसतिगृहामध्ये आमचं म्हणणं आहे की तुम्ही वेगळं काहीच देऊ नका. तुम्ही नॅकसाठी जे दाखवलं, नॅकमध्ये विद्यापीठाचा ए प्लस ग्रेड आहे, याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही विद्यार्थ्यांना सर्व विद्यार्थ्यांना आम्ही वायफाय देतो. विद्यापीठामध्ये कुठेही विद्यार्थ्यांना वायफाय दिला जात नाही.
मग तुम्ही खोटी माहिती दिली आहे का नॅकसाठी? आणि जर तुम्ही खोटी माहिती दिली नसेल तर मग विद्यापीठात तुम्ही वायफाय का सुरू करत नाही? आमचं म्हणणं आहे की विद्यापीठाची सुधारणा जी आहे ती झाली पाहिजे. विद्यापीठांनी जे दाखवले कागदोपत्री ते त्यांनी इथे केलं पाहिजे. आता सगळ्या वसतिगृहामध्ये रीडिंग रूम तयार करा, तिथं दैनिक, मासिक, साप्ताहिक तिथे आले पाहिजेत आणि विद्यार्थ्याला जेणेकरून ते वर्तमानपत्र वाचायला मिळतील त्यांना, तोही त्यामध्ये विषय आहे. वसतिगृहामध्ये स्वच्छता असली पाहिजे, हाही त्यामध्ये प्रश्न आहे. ओपन जिम वसतिगृहाच्या समोर झाल्या पाहिजेत, ही मागणी विद्यार्थ्याची राहिलेली आहे. विद्यापीठामध्ये मोबाईलवरून प्रिंट मिळत नाही नव्हती आतापर्यंत. आता एका ठिकाणी कॉमर्स डिपार्टमेंट पाशी झेरॉक्स आहे ते तिथे मिळायला लागले, पण तिथं पीसी नाहीये. तो व्यक्ती जे तिथे काम करतात ते मोबाईलवरून त्यांचे ते प्रिंट काढून देतात. तर त्यांना दोन जे झेरॉक्स आहेत विद्यापीठामध्ये, ते झेरॉक्सची संख्या वाढवा, अजून एक झेरॉक्स त्यामध्ये करा आणि त्यांना पीसी द्या, जेणेकरून मोबाईलवरून त्यांना तिथे प्रिंट मिळेल डॉक्युमेंटची. तीही विद्यार्थ्यांची मागणी आहे. अशा विद्यार्थ्यांच्या अनेक मागण्या आहेत, पण इथे प्रशासन विद्यार्थ्यांशी भेटायला तयार नाही, बोलायला तयार नाही, संवाद करायला तयार नाही. म्हणून विद्यार्थी हा प्रचंड अडचणीत आहे आणि या सगळ्या कारभारामुळे विद्यापीठाची जी आता इथे ऍडमिशन घेण्याची प्रवेश क्षमता जी आहे ती घटलेली आहे. अर्ध्यापेक्षा कमी विद्यार्थ्यांनी जी कॅपॅसिटी आहे त्याच्या अर्धी सुद्धा कॅपॅसिटी पूर्ण झाली नाही, एवढे कमी ऍडमिशन इथं झालेले आहे.
आपल्या काय मागण्या आहेत?
मी ओमप्रकाश शिवाजीराव जाधव, मी इकॉनॉमिक्समध्ये पी एच डी करत आहे. असं माग माझी मागणी आहे की आम्हाला रिसर्चला नाही का भरपूर अभ्यास करणं पडतो, तर विद्यापीठात री अभ्यासिका ही रिडिंग हॉल चोवीस तास उघडं ठेवण्यात यावी. तसेच विद्या सध्या आजाराचं प्रमाण फार वाढलेलं आहे, तर विद्यापीठामध्ये मेडिकल नाही आहे, तर आम्हाला बाहेरून मेडिकलवर जाणं पडते. कधी कधी मेडिकल बंद असतात, तर विद्यापीठामध्ये मेडिकल शॉप उघडण्यात यावे आणि हॉस्पिटल हे कमी का जास्त ओपन राहते, तर जास्त प्रमाणात वाढवण्यात यावे.
जगभरातील विद्यार्थी इथं शिक्षण घेत होते आणि त्यांचा टक्का आता कमी झालेला आहे, याबद्दल आपलं काय मत?
हे पहा, विद्यापीठ प्रशासनाने जर इथे प्रत्यक्ष सोयी सुविधा ज्या आहेत, जे वास्तवात इथे आहेत, त्या सोयी सुविधामध्ये वाढ करणं गरजेचं आहे. फक्त कागदोपत्री सोयी सुविधा दाखवून फक्त चांगली रँकिंग मिळवणं याच्यासाठी त्यांनी काम करू नये. त्यांनी जर प्रत्यक्ष काम केलं तर जगभरातून जे विद्यार्थी येत होते ते पुन्हा यायला लागतील. सध्या विद्यार्थी येत नाहीत, कारण प्रत्यक्ष जे आहेत गुणवत्ता जी आहे विद्यापीठाची ती टिकून आहे का, जी जशी होती गुणवत्ता, किंवा त्याच्यामध्ये प्रोग्रेस झालेले आहे का, तर याचा विचार विद्यापीठाने केला पाहिजे. प्रत्यक्ष जर कामं विद्यापीठाने केली, गुणवत्ता वाढवण्यासाठी जर विद्यापीठाने काम केलं तर नक्कीच जगभरातून विद्यार्थी पुन्हा विद्यापीठामध्ये येतील.
आता माझं नाव सूरज देवकर आहे. मी M B A department I B commerce येथे माझी पी जी चालू आहे. तसं तर मुख्यतः विद्यार्थ्यांच्या मागण्या काही जास्त नाहीत, फक्त त्यांना हॉस्टेल हवं आहे आणि जी डबल पी जीवाली जी काही मुलं आहेत आणि ज्यांचा जी गॅप आहे त्यांना आपल्या विद्यापीठ प्रशासनानं दोन हजार चोवीसच्या मुलांना काही जणांना हॉस्टेल दिलं आहे. तरी यंदा जर तसं बघितलं आपण तर ॲडमिशन्स खूप कमी आहेत आणि तसं जर इंटेक पाहिलं तर आपल्या विद्यापीठाचं अडीच हजार इंटेक आहे विद्यार्थ्यांचा, मुला मुलींचं, तर त्यापैकी फक्त दीड हजार एक ॲडमिशन झाले आहेत विद्यापीठामध्ये. आणखीन तसेच तिकडे एक त्यांना बांधलेलं जी सहा नंबरचं वसतिगृह आहे तर ते तसंच बंद आहे, तर ते नव्यानं खुला करून विद्यार्थ्यांना हॉस्टेल दिलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं जे रिजन आहे marathwada रिजन, याच्यामध्ये हे ग्रामीण भागातलं विद्यापीठ आहे. तर इथं शिकणारा जे विद्यार्थी आहे शेतकरी, अ, गोर गोरगरीब कुटुंबातला आणि महत्त्वाचं म्हणजे ऊसतोड कामगारातली मुलं इथं तीस चाळीस टक्के ऊसतोड कामगाराची मुलं इथं शिकतात. तर हे जे विद्यार्थी आहे इथं शिकणार, आता आपण प्रेझेंटची जी सिच्युएशन बघतो की जॉबचं वगैरे कसं आहे, प्रायव्हेटलायझेशन जास्तीत जास्त होत आहे आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज खूप अ, जास्तीच मोठ्या आघाडीवर, अ, त्यांचं सगळं सोशल मीडियावर असेल, प्रॅक्टिकली असेल, त्यांचे खूप जोरानं कामं चालू आहे. तर तिथं गरीब विद्यार्थी तिथं अफोर्ड करू शकत नाही, तिथं शिक्षण घेऊ शकत नाही. तर आपलं विद्यापीठ गव्हर्नमेंट विद्यापीठ असूनही सुद्धा की ह्यांना आणि विद्यार्थ्यांना भ्रमित केलं नाही पाहिजे का, असंच माझी एक विनंती आहे की विद्यापीठ प्रशासनाला.
विद्यार्थ्यांच्या अजून समस्या आहे का कुलगुरू वेळ देत नाही, तर एम सी एन चॅनलच्या माध्यमातून कुलगुरूंसोबत काय मागण्या करू शकतो?
अ, सर, मागण्या म्हणण्यापेक्षा मी काही सजेशन्स देऊ इच्छितो. डिपार्टमेंटला स्वच्छतेचा अभाव आहे, लेक्चर्सच्या शेड्यूल्सचा अभाव आहे. त्यानंतर आपण अ, विद्यापीठाचं लंच होम जर बघितलं तर लंच होम त्या ठिकाणी सर्व लंच करण्यासाठी येतात आणि पाठीमागे ड्रेनेज फुटलेलं आहे, तिथे सर्व तो घाणवास येतो. म्हणजे आपण तिथे जेवण करून आपली तब्येत कशी चांगली राहील त्या अनुषंगानं सगळं नियोजन करत असतो आणि तिथे घाणवास येतो, त्यामुळे मुलांच्या बऱ्याच जणांच्या तब्येती खराब होतात, तर त्याही त्यांनी दुरुस्त करायला पाहिजे. यासोबतच एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटी ज्या आहेत तर त्याच्यावरही विद्यापीठांनी लक्ष दिलं पाहिजे. अ, शक- शक्यतो सध्या बऱ्याच डिपार्टमेंटला असं बघायला मिळतं की फक्त एक्झामच्या अनुषंगानं तेवढं शिकवायचं, म्हणजे सिलेबस जेवढा आहे त्यापेक्षाही कमी शिकवायचं. पण माझं सजेशन असं राहील की त्याच्या व्यतिरिक्तही विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्यात वैयक्तिक म्हणा, सामाजिक म्हणा, काय देशहितासाठी काय चांगलं करता येईल त्या अनुषंगाने थोड्या ॲक्टिव्हिटीज या विद्यापीठामध्ये राबवल्या गेल्या पाहिजेत. आणि त्यासोबत जसं आता तुम्ही सांगितलं की व्ही सी साहेबांना काय सजेस्ट करू इच्छिता, तर व्ही सी साहेबांनी म्हणजे त्यांची ही प्राथमिक जिम्मेदारी आहे की त्यांनी या सर्व बाबींकडे विशेष करून लक्ष दिलं गेलं पाहिजे. या ज्या समस्या आहेत विद्यार्थ्यांच्या त्या सोडवण्यासाठी काम केलं पाहिजेत. आणि ज्यांच्या समस्या आहेत जर त्यांना तुम्ही भेटणारच नसाल तर तुम्हाला समस्या कशा माहिती होईल आणि तुम्ही काम कसं करावं, हा माझा एक प्रश्न मला एक पडलेला आहे जो की मी व्ही सी साहेबांना विचारू इच्छितो की आम्ही सर्व विद्यार्थी आहे, तुम्ही आम्हाला वेळ देत नाही, आम्हाला भेटत नाही, तर आमच्या समस्या तुम्हाला माहिती कशी होईल, मग तुम्ही नेमकं काम तरी करता का व्ही सीच्या खुर्चीवर बसून? सुधारणा काही सुधारणा व्हायला पाहिजे, त्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
विद्यार्थ्यांनी अ, सगळ्या समस्या मांडलेल्याच आहेत की मागेल त्याला हॉस्टेल किंवा ज्यांचं गॅप आहे त्यांना हॉस्टेल देण्यात येत नाही, त्यांना काहीतरी कारणे सांगून डावलण्यात येत आहे. तर विद्यार्थी जसे की मराठवाड्यातले गरीब घरून आलेले सगळे की ते शिक्षणाबरोबरच ते स्पर्धा परीक्षेची तयारी सुद्धा करतात, तर ते बाहेर रूम अफोर्ड करू शकत नाही आहे. तर कुलगुरू साहेबांनी त्यांना हॉस्टेल द्यावं. आणि सरांनी आता सांगितलं की कुलगुरू साहेब वेळ देत नाहीत विद्यार्थ्यांना, हे बरोबर आहे. अं, कुलगुरू साहेबांना जवळपास दीड दोन वर्ष होऊन गेलेले आहेत विद्यापीठात येऊन आणि ते विद्यार्थ्यांशी चर्चा करायला कधीच तयार नाहीत असं दिसून येते या दीड दोन वर्षाच्या काळात. आणि एक नंबर हॉस्टेलला जे अं, अ, खालची विंग आहे ग्राउंड फ्लोअरला, तिथे पण सरांनी सांगितलं जसे इकडे ड्रेनेज फुटले, तिथं पण फुटलेले आहेत सर आणि तिथं पण मुलांना हेल्थ प्रॉब्लेम येत आहेत. तर याबद्दल त्यांनी दखल घ्यावी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात कुलगुरू हे विद्यार्थ्यांना वेळ देत नाही. त्याचप्रमाणे इथे विद्यार्थ्यांच्या अनेक समस्या विद्यार्थ्यांनी मांडल्या आहे. आशा करूयात की कुलगुरू लवकरात लवकर विद्यार्थ्यांच्या समस्या सोडून अ, त्यांना न्याय देतील. मी राजेश बनकर, छत्रपती संभाजीनगर.